कांग्रेस पक्षा प्रचार सभेला जी अपना स्नेही महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमिटी के सरचिटनीस आदरणीय अशोक पाटिलरंगेकर जीवाज़ार शली में भाषण कलूरे माती माता सुधाकर शंकरी जी विजय कुमार पाटिल जी डॉक्टर अरविंद भातावरे चक्रधर शेटकी अजीत मारे, हमिद भाई शेख पंकज उपस्थित असलेले सारे मान्यवर ज्यांच्यासाठी आपण इथं एकत्रित आलेले आहोत ते महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार अभय सामुळके मगदी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाली मी आणि अशोकरावजी त्या ठिकाणी उपस्थित होतो अशोकरावजी यांनी आपलं भाषण केलं आणि मग ते आपल्या सभेला निघाले आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं भाषण सप्पे पर्यंत निवडून पुढार त्याला पुरच्या सकाळी लोहाराला ते गेले आणि त्याला लोहाराला ते लोहा जात असताना त्याला भेटून सदिच्छा देऊन मी आपल्याकडे इथे आलेलो आहे इथं येण्यासाठी विलंब झाला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो पण इथं आल्यापासून तुमच्यामध्ये जी उत्साह मी पाहतोय त्या उत्साहावर मला असं जाणवत आहे निलंगा विधानसभामध्ये तुम्ही आता बदल लढवणार आहात आमच्या प्रत्येकाचं नाव अ अक्षरापासून आहे म्हणजे अमित देशमुखांसह अशोक पाटलांचं अभय साळुंकेंसह आनंद वातावरेंचं अजित माजेचं आघाडीच त्यामुळे निलंगा विधानसभामध्ये परिवर्तन होणार बदल होणार हे तुम्हाला पाहिल्याबद्दल मला जाणवलं आहे मधली हुकुमशाही आपल्याला मोडून काढायचे आहे आपल्याला संपुष्टात आणायची आणि निलंग्याच्या सामान्य माणसाचा बुलंद आवाज हा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आपल्याला पाठवायचा आहे अभ्यास यांच्या घ्या ले माजी खासदार सुधाकर शंकारे यांनी आपण ऐकलं भारतीय जनता पक्षाचे ते खासदार आणि किती छळ तेलंग्याच्या नेत्यांनी केला हे तुम्ही त्यांच्या तोडून आणलं हे कुठंतरी त्यांनी मोजक्या शब्दामध्ये आपल्या व्यथा मांडल्या पण त्या मोजक्या शब्दातल्या प्रत्येक शब्दाचा विचार करून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला मतदान करायचं महाविकास आघाडीचं सरकार आता महाराष्ट्रामध्ये सत्तेवर येणार

वीस नोव्हेंबर रोजी है मतदार तुम्हाला मतदान करणार आहेत तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होईल संध्याकाळी तुम्हाला तुमच्या निवडणुकीमध्ये निवडून आल्याचं प्रमाणपत्र निवडणूक अधिकारी ने अधिकारी तुम्हाला निवडून आल्याचं प्रमाणपत्र देत असताना तुम्ही काय काय चोवीस <laughs> <laughs> तारखेला <ने> <laughs> महाविकास आघाडी राज्यपालांना भेटून सरकार स्थापनेचा सा दावा करणार आहे महाविकास आघाडीच्या सरकार स्थापनेचा सा दावा जेव्हा आम्ही करू तेव्हा निलंगा विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून अभय साळुंकेनी तिथं सगळी केली पाहिजे ते अधिकार तुम्हाला अभय साळुंकेला द्यायचे महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर अभय साळुंके तुमची जिम्मेदारी वाढणार आहे जे नेते तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत त्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सभंगट्यांच्या सहकार्याला तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तिरंगा विधानसभा मधला मध्ये विकासाची गंगा दिल्ली मुंबईहून खेचून आणावी लागेल आणि त्याच्यामध्ये प्रामाणिकपणे हे करावं लागेल कुठेही टक्केवारीचा गंगा आम्हाला येऊ नये <laughs> कमिशन खोरीचा वास केव कारण तुम्ही शपथ व्हाये या मतदाराच्या नावानं आणि म्हणून त्या शपथेला तुम्ही जाणलं पाहिजे तुम्हाला आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांच्या विचाराचा सा वारसा पुढे न्यायचा आहे आदरणीय शिवाजीराव पाटील निरंगेकर साहेबांसारखं चारित्र्य संपन्न सुसंस्कृत पारदर्शक उच्च शिक्षित <laughs> हे नेतृत्व <दित्रुत्वाँ> आपल्याला लाभलं आणि <laughs> आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांचे <laughs> अर्थवट न केलेले स्वप्न आता तुमच्या माध्यमातून आम्ही सगळे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा आदरणीय अशोकराव पाटील दिले की साहेबांचा सुद्धा आदर सन्मान याच्यामध्ये कुठेही काहीही कमी बोलणार नाही याची सुद्धा खात्री तुम्हाला इथं यावी लागेल अशोक अधिकार तुम्हाला दिलेले आज आदरणीय अशोकराव पाटील निलगेकर साहेबांच्या मनाच्या मोठेपणाचं मला मनापासून कौतुक करावं असं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षासाठी त्यांनी माघार घेतली आणि माघार घेतल्यानंतर आदरणीय अशोकराव पाटील दिलं की करत आमचा काल और गडा होईल हा करण्यातील हा जाहीर शब्द ही कसलीही चिंता करू नका महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर अनेक मार्गाने आपल्याला याच्यामध्ये पावलं उचलता येतील नाना पटोलेंच्या बरोबर आपली चर्चा झालेली आहे बाळासाहेब थोरातांच्या बरोबर आपली चर्चा झालेली आहे काँग्रेसचे अध्यक्ष उदया नागपूरमध्ये येत आहेत मल्लिकार्जुन खरगे त्यांच्याशी आपण चर्चा करू आणि कुठही आता ह्याच्यामध्ये आम्ही कमी पडणार नाही हे देखील मला मुलताना आपल्याला सांगितलं आहे कुणाच्याही मनामध्ये कसमी <coughs> अजित माने तुम्ही असाल डॉक्टर अरविंद भातांबरे असतील अमित शेख असतील यांना देखील या सगळ्या व्यवस्थेमध्ये आम्ही सन्मानपूर्वक बरोबर देऊ आ... कुमार पाटील तुम्ही सुद्धा असं समजू नये सबका तो हुआ मेरा क्या लढ्यामध्ये <laughs> <disappearance> जे का होऊन लढतील त्यांची साथ आम्ही कधीही सोडणार नाही ಉಪಸ್ಥಿತ ಹಾ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಗರಲೋ ಸಂಭಾಪ ಸಾ हा जो पाठिंबा मतदार महाविकास आघाडीला दिला आहे तो अभूतपूर्व आहे महायुतीच्या कारभाराला तुम्ही कंटाळलेला आहे महाविकास आघाडीचा पंचसूत्री कार्यक्रम तुमच्या पुढे आम्ही मांडलाय आलाय का तुमच्या हातामध्ये पंचसूत्री इथं शेतकरी ज्यांच्या डोक्यावर कर्ज आहे ते किती हात वर करा विचार करून हातवर सगळे पंधरा डिसेंबरला तुमचं कर्ज माफ होणार महिना तीन हजार रुपये बायवाडा शेतकऱ्यांचं कर्ज आहे माफ तीन लाख रुपयापर्यंत कर्ज असेल सकट पंधरा डिसेंबर पर्यंत अधिवेशन सुरू होण्या अगोदर तुमच्या डोक्यावरच कर्ज माफ होणार आहे पक्क घरात ठेवा आता मला शेतकरीच्या वेळेवर कर्ज फेडतात तेच करा होत फेडणार तुम्हाला सुद्धा पंधरा डिसेंबर पर्यंत पन्नास हजार रुपये प्रोत्साहन पर महाराष्ट्र सरकार देणार आहे त्याच्यात सुद्धा सुधारणा करू तुम्ही काळजी करू शकत महिलांना महिन्याला तीन हजार रुपये महालक्ष्मी महिन्याला तीन हजार रुपये तुमच्या बँकेच्या खात्यावर महाविकास आघाडी सरकार देणार आहे म्हणून प्रत्येक पहिले मत हे महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभं करा अभय जाणून यांच्या पाठीशी आपलं मत उभं करा हे मला कळकळीनं तुम्हाला सांगावं तुम्हाला कसलाही अर्थ घेणार नाही आणि राज्यात आता बस प्रवास तुमचा मोफत असणार राज्यात कुठेही बस प्रवास तुमचा मोफत राहणार सुशिक्षित बेकाराला नोकरी लागेपर्यंत चार हजार रुपये बेकारी भत्ता दर महिन्याला देण्याचा निर्णय दे महाविकास आघाडीने केलेला आणि आरोग्य विमा पंचवीस लाखापर्यंतचा पंचवीस लाखाचा आरोग्य विमा प्रत्येकाचा हा महाविकास आघाडीने करण्याचा निर्णय केला एवढंच नव्हे तर औषध सुद्धा मोफत घेण्याचा निर्णय महाविकास आघाडीने या ठिकाणी केलेला आहे या सगळ्या कामांसाठी तुम्हाला अभय सावंत आणि महाविकास आघाडी जो मिलन ज्याला उद्या पाठवेल आमचे अनेक कार्यकर्ते कुणालाही टक्केवारी द्यायची गरज नाही हे सगळे जी कामं आहेत ती सरपंचाला मिळतील कार्यकर्त्याला मिळतील कुठंही खात्री लावली जाणार नाही आणि या सगळ्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी एक फौजदार आम्ही नेमणार आहोत अभय साळोके नावाचा कुठल्याही गावामध्ये अन्याय जर होत असेल त्याचा बिमोड करण्याचं काम अभय साळ्य करेल ही खात्री मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो सामान्य माणसाचा बुलंद आवाज म्हणून आपण येणार आहोत आज तुम्हाला यांच्याकडे जाऊन तुमच्या व्यथा तुमच्या अडचणी तुमचे प्रश्न सगळं मांडता येईल आणि त्यांच्या पाठीशी काँग्रेस पक्ष हा भक्तंपणे उभा आहे महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर निलंग्याला निधी कमी पडणार नाही आणि लातूरला आम्ही जेवढा निधी देऊ त्यापेक्षा अधिक निधी हा निलंग्याला देण्याचाही शब्द मी या निमित्तानं देऊ इच्छितो कारण त्रिलंग्याचं जे मागासले पण आहे विकासाचा बॅकलॉग आहे तो आपल्याला भरून काढायचा निलंग्यामध्ये अनेक योजना आपल्याला खेचून आणता येते तुम्ही फक्त सांगा की आम्हाला ही योजना हवी आहे की आम्ही दिल्लीहून मुंबईहून खेचून आणून दिल्लीहून खेचून आणण्यासाठी डॉक्टर शिवाजी टाळगे आहेत आणि आमचे माजी खासदार सुधाकर शंगारे आहेत मुख्यमंत्री आहेत सभाकर खंडारी या विकासाला गती देण्याचं ये काम येणाऱ्या कोणामध्ये आपण करणार आहोत अरुण भारतीय जनता पक्षाने गेल्या वर दहा वर्षामध्ये काही केले नाही इथल्याच आमदारांनी महारोजगार मिळावा हेतवाचा दाखव तुमच्याकडच्या किती सुशिक्षित व्यक्त हो बोलवलं मला माहिती नाही हजारो सुशिक्षित बेकारांना त्या मेळाव्यामध्ये बोलवलं आणि आता माहितीच्या अधिकारामध्ये जी माहिती आम्हाला मिळते एकालाही नोकरी लागलेली आहे हेच काम भारतीय जनता पक्षाचं आहे हसवा फसवी सोयाबीन सुद्धा हमी बनवण्याची खरेदी करत नाहीत

आठशे रुपयाच हिशोब करा अशी मिळवणूक ही शेतकऱ्याची होते आहे याच्यापासून आपल्याला शेतकऱ्याला वाचवायचं हे आपल्या सगळ्यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो निरंगा विधानसभा निवडणुकीमध्ये परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत आणि मी तुम्हाला कळकळीचं आवाहन करणार आहे वीस नोव्हेंबरला अभय साळुंखे यांच्या नावासमोरच सा हाताचं चिन्ह आणि त्या हाताच्या चिन्हा समोरचं घटन दाबून अभय सारे प्रा मताने गाॾी वरी स्टीकर लॻल फोन वर उपलब्ध होना महत <laughs> माझ <laughs> एका उपलब्ध होणार लक्षात ठेव ना फोन हे आणि एस एम एस वर मी समज नको यांना एस एम एस केलं तर उत्तर मिळणार नाही मला फोन केला तर त्यामुळे एस एम एस येतो ना करा संदेश <laughs> एका <laughs> फोनवर उपलब्ध होणारा माणूस हा नोव्हेंबर ला एका फोनवर उपलब्ध होणारा आमदार म्हणून कामा रुपांना नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र